टीया, टीया, आपण कुठं जात आहो? कुठे जात आहो आपण? टेरेसवर. टीया आणि मी जात आहो टेरेसवर फिरायला. हॅलो फॅमिली, घरातल्या घरात राहू राहू टीया चिडचिड करत होती, तर मी तिला टेरेसवर नेलं होतं फिरायला. आणि नळा आले होते तर बाबा पाणी भरत आहे. आणि इकडे बघा, ब्ल्यू कलरचं टी शर्ट लावून वंश खेळायला गेला आईसोबत नाक्यामध्ये. आणि आम्ही आज कुंड्यांची अलटापलटी केली आहे, इकडचे इकडे ठेवले आहे सर्व, कारण त्या जागी पाणी जमा होत होतं. कढीपत्त्याचं झाड बघा किती मोठं झालं. आणि टीया नो नो म्हणत होती, तर आम्ही खाली गेलो, कामं वगैरे झाली आणि थोडी लेटली, तर वंशसोबत खेळायला.
डोनट पाणी, डोनट पाणी.
कितीचा आहे डोनट?
दोन आता.
दोन रुपयाचं म्हणायचं ना.
हम्म.
आणि हे काय आहे? पाण्याची बॉटल.
हो.
द्या बरं, पाण्याची बॉटल द्या एक.
देतो हे रे.
बघू द्या ना इकडे असं. हा, हे पाण्याची बॉटल आहे. आणि डोनट?
डोनट.
डोनट दाखवा, इकडे दाखवा ना हातात. हां, हे डोनट आहे, खाऊन बघतो. अरे, टेस्टी आहे. उद्या पैसे देते, आज नाही आहे. हां, ठीक आहे ना?
हम्म.
ओके.
नाही.
नाही?
हो होते.
ओके.